आज आपण श्री गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पांच्या आवडत्या नैवेद्याच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. पूर्वतयारीसाठी इथे मी अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून चाळणीवर अर्धा तास निथळवून आणि मग सात ते आठ तासांसाठी त्या कपड्यावर पसरवून सात ते आठ तासासाठी वाळवून घेतला आणि मग खरघंटीवरून एकदम बारीक दळून आणला. तुम्ही इथे मोदकाचे सुगंधित तयार पीठ वापरू शकता. सर्वात आधी पारंपरिक चौदा मोदकांसाठी इकडे सारण बनवूया. कढईत एक दोन चमचे साजूक तूप घातले आणि मग त्यात एक चमचा खसखस घातली. मग दोन वाट्या नारळाचा चव घालून मिनिटभर परतून घेतले. मग त्याच वाटीने त्यात एक वाटी बारीक चिरलेला गूळ घातला. थोड्या वेळाने गूळ वितळू लागला. सतत ढवळत शिजवून कोरडा थोडा कोरडा करून घ्यायचा आहे. एकदम कोरडाही करायचा नाही मग एक आणि एकदम ओलसरही ठेवायचं नाही. हे बघा, ह्या प्रकारची कन्सिस्टन्सी हवी. मग यात थोडे काजू बदामाचे काप घातले, कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आणि मग एक चमचा वेलची पावडर घालून सगळे छान नीट मिक्स करून घेतले. आता आपले सारण तयार आहे. आता उकड कशी काढायची ते पाहूयात. उकड काढण्यासाठी एका पातेल्यात एका वाटीने दोन वाट्या पाणी घातले आणि त्यात एक चमचा तूप व चवीपुरेसे मीठ घातले आणि चार ते पाच चमचे दूध घातले. दूध घातल्यामुळे मोदक छान पांढरे शुभ्र होतात. आता या मिश्रणाला एक उकळी येऊ दिली. मग त्याच वाटीने आपण दळून आणलेली दोन वाट्या तांदळाचे पीठ घातले. ही जरा आपण झटपटच करायचे आणि मग सगळे पीठ चमच्याने ढवळून एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला जर हे जमत नसेल तर गॅस बंद करून पीठ घाला, जीव करा. मग पाच मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवले. पाच मिनिटानंतर हे पीठ एका ताटात काढून घेतले. आता हे पीठ जरा कोमटच आहे म्हणून हाताला थोडे थंड पाणी व तेल लावत तळहाताने दाबत गुठळ्या मोडत पीठ छान मऊ होईस्तोवर मळून घेतले. तुपाचा हात लावत परत एकदा पीठ मळून त्याच्यात छान छोटे छोटे लिंबा एवढे गोळे तयार करून घेतले. साधारण पंधरा गोळे तयार झाले. मग त्यावर ओला कपडा ठेवला. त्यातला एक गोळा हातात घेऊन बोटांना व हाताला तूप लावून हातांनी अशा प्रकारे थापून चपटा करून घेतला. मग दोन्ही अंगठे वर मध्ये ठेवून एका बाजूने आतून दाबत एका बाजूने आतून दाबत बोटांनी पारी फिरवत.
वळून घेतली. पारी जास्त जाड किंवा पातळही वळायची नाही, ही अशी हवी. मग यात चमच्याने दीड वाटी तयार केलेले सारण भरले. मग अंगठ्याच्या बाजूचे बोट पारीत घालून अंगठ्याने आणि त्याच्या बाजूच्या बोटाने चिमटे काढत मोदकाला कळ्या पाडून घेतल्या. मी इथे अकरा कळ्यांचा मोदक बनवतेय. मग कळ्या अशा प्रकारे जुळवत मोदकाचे तोंड बंद करून घेतले. बघा किती छान मोदक तयार झाला आहे तो. आणि मग ओल्या कपड्याखाली झाकून ठेवला. अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेतले. आता आपण शेवटच्या गुळाची करंजी बनवूयात. त्यासाठी एक पारी वळून घेतली व त्यात सा उरलेले सारण भरले आणि समोरासमोरील दोन्ही बाजू एकावर एक ठेवून बोटांनी दाबत पारी बंद केली आणि मग अशा प्रकारे मुरड घालून करंजी वळून घेतली. हिला मोदकाची बहीण असेही म्हणतात. तुम्हाला जर पारी हाताने वळता येत नसेल तर पोळपाटावर लाटून किंवा साच्यामध्ये घालून मोदक बनवू शकता, पण असे मोदक बनव छान वाटते. आता एक मोदक वाफवण्यासाठी मी अगोदरच पाच मिनिटे स्टीमरमध्ये दोन ग्लास पाणी घालून गरम करून ठेवले होते. त्यावर एक चाळणीवर केळीच्या पानाला तेल लावून त्यावर हे मोदक पाण थोडं तळाला पाण्यात बुडवून ठेवून घेतले आणि मग झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी मध्यम मध्यम गॅसवर वाफवून घेतले. आता हे आपण लगेचच स्टीमरमधून बाहेर काढायचे आणि मग हाताला थोडे थंड पाणी लावून एक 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 मोदक दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा. बघा किती पांढरे शुभ्र मऊसूद मोदक तयार आहेत. अशा प्रकारे आपल्या आवडत्या बाप्पासाठी सुबक असे अकरा पाकळ्यांचे एक मोदक तयार करून घेतले. रेसिपी आवडली तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा. तुम्ही न रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुमचेही मोदक असे सुंदर मऊसूद होतील.